देवेंद्र फडणवीसांनी मराठा समाजासाठी काम केलं आहे हे दाखवणारी ती वाक्य आहेत. देवेंद्र फडणवीस मुद्दाम करतात, मराठ्यांना आरक्षण द्यायचंच नाहीये, करायचंच नाहीये, हे जे सारखं बोललं जातंय ना त्याविषयी मला सांगायचंय. आणि हे जरांगे तरी कसे, हो, त्यांच्या विरोधात कोणी बोललं तर त्याला कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ म्हणून आपल्याच माणसाला मारलं जातं. दोन मराठा नेत्यांच्या मध्ये जमत नाही, निलंगेकर आणि पवार, चिखलीकर आणि चव्हाण हे सगळे भाजपमध्ये आहेत. अहो, मोठ्या संख्येने असलेला हा समाज मागच्या 3-4 महिन्यामध्ये भाजपशी जोडला जातो आहे हे लक्षात येत नाहीये. तांत्रिक बाबी, कायदेशीर बाबी, घटनात्मक पेच करता येऊ शकेल की नाही, परवानगीसाठीचे प्रयत्न, या सगळ्याचा विचार करायचा आहे की नाही, की आम्हाला काय गरज आहे, आम्हाला काय गरज आहे, परवानगी कोर्टाला आमच्यात पडायची काय गरज आहे, कोर्ट परवानगी देऊ नाही तर देऊ, आम्ही निघून जाऊ. नमस्कार. या व्हिडिओच्या आरंभाला मला तुम्हाला काही व्हिडिओ दाखवायचे आहेत, पटपट पटपट, आणि मग त्यानंतर काही माहिती सांगायची आहे. हे व्हिडिओ जे कोणती व्यक्ती बोलतायत ना ती फार महत्वाची आहेत. एक आहेत सातारच्या गादीचे छत्रपती उदयनराजे भोसले, दुसरे आहेत त्याच गादीचे एक वारस शिवेंद्रराजे भोसले, तिसरे आहेत कोल्हापूरच्या गादीचे युवराज काय संभाजीराजे छत्रपती, ते छत्रपती झाले, ते भोसले नाही राहिले. या सगळ्यांची वाक्य मी तुम्हाला ऐकवतो, ऐका.
सांगा बोलायचं की मराठा आरक्षण, मराठी असून तुम्ही काय केलं आरक्षणासाठी? नुसतं नावावर लावा पाटील आणि हे जाधव, महाडिक, हे ते शिर्के, भोसले, काय केलं काय? देवेंद्रनी मराठा नसताना त्यांनी जेवढं केलं फडणवीस, आणि त्यालाच तुम्ही सांगता की ते मराठा नाही, किती जातीवाद.
ज्यांनी आरक्षण दिलं ते आज उपमुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस.
मी सुद्धा मराठा समाजाचा आहे, मला पण माझ्या जातीचा, माझ्या मराठा असण्याचा पण अभिमान आहे. पण आपण सुद्धा सगळ्यांनी एक लक्षात ठेवलं पाहिजे की ज्यानं दिलंय त्याच्या मागं उभा राहण्याचं काम आपण केलं पाहिजे. ज्यांनी आपल्यासाठी निर्णय घेतला हे आपण मान्यच केलं पाहिजे. आज राजकारणाचा विषय आला की लोक वेगवेगळे लगेच जाती धर्माचे हे लावतात आणि वेगवेगळे त्याला म्हणजे वेगळ्या चष्म्यातनं बघण्याचं किंवा आपल्या पुढं वेगळ्या एका दृष्टिकोनातनं मांडण्याचा प्रयत्न करतात, पण वस्तुस्थिती ती नाहीये. आपल्याला आरक्षण सगळ्यात पहिलं दिलं कोणी? तर देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलं. ही वस्तुस्थिती आपण मान्य करूनच चालली पाहिजे, हे आपण लक्षात घ्या.
ऐकलीत?
म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी मराठा समाजासाठी काम केलं आहे हे दाखवणारी ती वाक्य आहेत. तुम्हाला मराठा समाजासाठी आपल्या प्राणाचा त्याग करणाऱ्या लोकनेते अण्णासाहेब पाटील यांच्या नावानं असलेल्या आर्थिक मागास विकास महामंडळाची कल्पना असेल. या महामंडळाकडून काय काय घडवलं गेलंय आणि त्यांचे पुत्र नरेंद्र अण्णासाहेब पाटील देवेंद्र फडणवीसांचे अगदी निकटवर्ती आहेत, जवळचे आहेत, त्यांच्या हातावर देवेंद्र असं नाव गोंदवलेलं आहे. आणि या मंडळाकडून काय झालंय हे फडणवीसांच्या तोंडून ऐका.
स्वर्गीय अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ आहे, जोपर्यंत सारथी आहे, जोपर्यंत या सगळ्या योजना आहेत, या सगळ्या योजनांचा ज्यावेळेस मूल्यमापन होईल त्यावेळी या योजना सुरू करणारा देवेंद्र फडणवीस होता हे म्हणावं लागेल. या योजनांना समृद्ध करणारे एकनाथराव शिंदे होते हे म्हणावं लागेल. प्रयत्न आहे, आमचा प्रयत्न आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये मराठा समाजाला त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे. आणि म्हणूनच आमच्या सरकारने 10% आरक्षण मराठा समाजाला दिलं, आम्ही ते टिकवून ठेवलंय, पुढेही आम्ही ते टिकवून ठेवणार आहोत.
ऐकलं म्हणजे बघा, तुम्हाला एक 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 विषय मी असा सांगतोय की देवेंद्र फडणवीस मुद्दाम करतात, मराठ्यांना आरक्षण द्यायचंच नाहीये, करायचंच नाहीये, हे जे सारखं बोललं जातंय ना त्याविषयी मला सांगायचंय. म्हणजे या मंडळाकडून अनेक उद्योजक घडवले गेले आहेत. दुसरी गोष्ट, याआधी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना आरक्षण दिलं गेलं. एकनाथ शिंदेचं सरकार देवेंद्र फडणवीसांच्या पाठिंब्यावर असताना, म्हणजे भाजपच्या पाठिंब्यावर असताना आरक्षण दिलं गेलं. देवेंद्र फडणवीसांचं सरकार होतं तोपर्यंत ते आरक्षण टिकलं. आताही 10% दिलं गेलेलं आहे. उद्धव ठाकरेंनी ते घालवलं, शरद पवारांना ते टिकवता आलं नाही, तरीही देवेंद्र फडणवीस मराठ्यांचे विरोधक. अच्छी बात है भैया, अच्छी बात है. आणि ह्या मराठा समाज म्हणत नाहीये, हे एक ते एकटे जरांगे म्हणतायत, एकटे. आणि हे जरांगे तरी कसे? अहो, त्यांच्या विरोधात कोणी बोललं तर त्याला कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ म्हणून आपल्याच माणसाला मारलं जातं. एक दृश्य दाखवतोय बघा, यात विदुर लगाडे नावाच्या व्यक्तीस डांबर टाकल्या गेलंय, काळं लावल्या गेलंय आणि ही व्यक्ती अन्य जातीची नाही आहे, मराठा समाजाची आहे. आपल्याच माणसाच्या तोंडाला काळं फासणारे हे जरांगे आणि त्यांचे समर्थक का तर विरोधात बोलला म्हणून.
प्रकाश सोळंकेंच्या घरी आग लावताना त्यांना प्रकाश सोळंके मराठा आहेत हे कळलं नव्हतं. त्या शिवसेनेच्या जिल्हा प्रमुखाचं कार्यालय फोडताना सचिन मुळूक ते मराठा आहेत हे कळलं नव्हतं. काय एकेकाच्या बाबतीत पंडितांच्या घरावर हल्ला करताना ते मराठा आहेत हे कळलं नव्हतं. जाऊ दे, खूप विषय असे आहेत की जे बोलता येऊ शकतील, स्वतंत्रपणे व्हिडिओ करता येऊ शकतील. या देवेंद्र फडणवीसांनी मराठा समाजाच्यासाठी कार्य केलं पण जरांगेंचं भलं नाही केलं अशी भावना असलेल्या जरांगेंच्याकडून फडणवीसांना मराठा द्रोही म्हटलं जात आहे. सांगलीतल्या काही लोकांचा प्रवेश परवा भारतीय जनता पक्षात झाला. वसंतदादा पाटलांच्या घरातील मंडळी भारतीय जनता पक्षात देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वामध्ये भाजपात आली. नांदेडमध्ये प्रताप पाटील चिखलीकर जे आता शिंदे सेनेकडे दिलेले आहेत ऍडजस्टमेंट म्हणून, ते भाजपात आलेले होते. त्याच्यानंतर अशोक चव्हाण भाजपमध्ये आले. हो, अतुल बाबा भोसले जे लातूरच्या देशमुखांचे जावाई आहेत ते भाजपात आले. दोन मराठा नेत्यांच्या मध्ये जमत नाही, निलंगेकर आणि पवार, चिखलीकर आणि चव्हाण हे सगळे भाजपमध्ये आहेत. कोल्हापूरचं महाडिक घराणं भाजपमध्ये आहे. कोल्हापूरची अनेक मराठा घराणी भाजपमध्ये आहेत. नगरच्या विखे आणि कोल्हेमध्ये आपसात जमत नाही, ते भाजपमध्ये आहेत. सातारच्या भोसले घराण्यातलं वितुष्ट संपवलंय, ते भाजपमध्ये आहेत. नारायण राणे, नितेश राणे, निलेश राणे आत्ता भाजपमध्ये आहेत. नुकत्याच झालेल्या भाजपच्या अध्यक्षांची यादी बघितली, 14 पासून झालेल्या अध्यक्षांची यादी तपासली तर चंद्रकांत दादा पाटील, रावसाहेब दानवे आणि आत्ताचे रवींद्र चव्हाण 3 अध्यक्ष मराठा झालेले आहेत. भाजप अध्यक्ष मराठा करतो. भाजपच्या आत्ताच्या मंत्रिमंडळातील मराठा नेत्यांची संख्या बघा. जयकुमार गोरे मराठा नेत्याला बरं वाटत तिथे विकास नाही म्हणून भाजपत आले, भाजपात मंत्री म्हणून बसलेले आहेत. विखे पाटील भाजपच्या जवळ आले आणि भाजपात मंत्री होऊन बसलेले आहेत. भाजपच्या जिल्हाध्यक्षांच्या यादीत मराठा समाजाची यादी तपासून बघा. भाजपच्या आमदारांच्या यादीत मराठा समाजाची यादी तपासून बघा. अहो, मोठ्या संख्येने असलेला हा समाज मागच्या 3-4 महिन्यामध्ये भाजपशी जोडला जातो आहे हे लक्षात येत नाही आहे.
हा जरांगेंनी निर्माण केलेला बागुलबुवा हा देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात यासाठी आहे. पोटदुखी खरी इथे आहे की मराठा समाजाचे नेते देवेंद्र फडणवीस आणि भाजपच्या सोबत जात आहेत, ते शरद पवारांची साथ सोडतायत, कारण शरद पवारांच्या वरती टीका करताना जरांगेंची जीभ रेटत नाही. बाबो ऊर्जा म्हणावं की काय म्हणावं, जाऊ द्या पुढच्या वेळेला बोलू असं म्हणायला बरं वाटतं. आणि देवेंद्र फडणवीसांची I my काढावी वाटते, कारण ती आई काढताना हे यांच्या नेत्यांना विश्वसनीय वाटतायत, याचं ते कारण आहे, याचं ते कारण आहे. आणि जोपर्यंत हे समजणार नाही मराठा समाज का जातोय मागे, कारण मराठा समाजाला आपलं नेतृत्व चांगलं हवंय यासाठी तो जातोय. या अशा चिन्नाटन्ना फ्रेम आयमाय काढणाऱ्या नेत्यांच्या मागे उभं राहण्यापेक्षा शाश्वत विकास करू पाहणाऱ्या नेत्यांच्या मागे उभं राहिलं पाहिजे. तांत्रिक बाबी, कायदेशीर बाबी, घटनात्मक पेच करता येऊ शकेल की नाही, परवानगीसाठीचे प्रयत्न, या सगळ्याचा विचार करायचा आहे की नाही, की आम्हाला काय गरज आहे, आम्हाला काय गरज आहे, परवानगी कोर्टाला आमच्यात पडायची काय गरज आहे, कोर्ट परवानगी देऊ नाही तर देऊ, आम्ही निघून जाऊ, ही अशी भाषा वापरणारे कोर्टाचा अवमान करतायत हे यांच्या लक्षातच येत नाही. ते त्यांच्या येवो न येवो, ज्या मराठा समाजाच्या बाबतीत आमच्या मनामध्ये अपार श्रद्धा आहे, विश्वास आहे, त्या मराठा समाजाने हे असं नेतृत्व जे शिव्या घालणार आहे ते स्वीकारायचं आहे की जे विकासाच्या मागे उभं राहणार आहे ते स्वीकारायचं आहे, हे ठरवावं लागेल. नमस्कार.